नमस्कार, Jk किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण स्वीटची recipe बनवणार आहे. नानकटाईची recipe आज आपण बनवणार आहे. खुसखुशीत अशी नानकटाईची आज recipe बनवणार आहे. ती कढईत आणि तव्यावर असे दोन्हीही पद्धतीने मी आज recipe दाखवणार आहे. आणि तव्यावरची सुद्धा किती छान अशी होते आणि कढईतसुद्धा कशी बनली जाते ह्याची recipe आज आपण बघ बनवणार आहे. आणि आता आपण आपल्या video ला सुरुवात करूया. यासाठी साजूक तूप घेतले, अर्धी वाटी साजूक तूप घेतले आणि एक वाटी साखर घेतली आहे. साखर आहे, साख पिठी साखर घेतली आहे आणि पिठी साखर आणि तूप हे असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं फेटून घ्यायचं आहे आणि हाताने जरी केलं तरी चालेल. ह्या अशा प्रकारे आपण हे असं फेटून घेणार आहे. तूप आणि पिठी साखर जी आहे ती अशी मिक्स करून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता. आणि त्यामध्ये छान असं आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर आपण हे साईडला ठेवून देणार आहे. छान फेटून घेतल्यानंतर असं साईडला ठेवून घेणार आहेत. आता आपण पीठ यासाठी पीठ लागणारे पीठ जे आहे ते असं चाळून घ्यायचं आहे. चाळणीच्या साहाय्याने असं आपण चाळून घेणार आहेत. आणि एक वाटी गव्हाचं पीठ घेतले, अजून एक वाटी अजून गव्हाचं पीठ घेतले, दोन वाटी ह्याच वाटीने मी सर्व पिठे मोजून घेणार आहेत. आणि दोन वाटी गव्हाचं पीठ घेतले आणि ते असं चाळून घ्यायचे आहेत. काही जाड जर असेल तर ते निघून जाईल म्हणून कोंडा वगैरे असतो, त्यामुळं आपण हे पीठ जे आहे असं चाळून घ्यायचे आहेत. आणि गव्हाचं पीठ जे आहे ते चाळून झाल्यानंतर लगेच यामध्ये आपण ब डाळीचं पीठ घालणार आहे. आणि डाळीचं पीठ म्हणजे बेसन पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ मी यामध्ये वापरलेलं आहे, ते सुद्धा अशा प्रकारे चाळून घेतलं आहे. त्याच वाटीने अर्धा वाटी बेसन पीठ मी यामध्ये वापरलेलं आहे आणि अर्धी वाटीच एकदम बारीक असा रवा म्हणजे झिरो साईजचा रवा यामध्ये मी घातलेला आहे, तो सुद्धा मी यामध्ये चाळून घेणार आहे. अशा प्रकारे सर्व पीठ आपण चाळून घेतलेली आहेत. आणि आता यानंतर आपण बेकिंग पावडर एक चमचाभर बेकिंग पावडर टाकली आणि एक चमचाभरच बेकिंग सोडा टाकलेला आहे. आणि यानंतर यामध्ये वेलची पावडर घालणार आहे. छान असा नानकटाईला वास येण्यासाठी वेलची पावडर आणि जायफळची पावडर आहे ती यामध्ये घातलेली आहे आणि चिमूटभर मीठसुद्धा यामध्ये टाकलेलं आहे. अशा प्रकारे हे सर्व असं मिक्स करून घेणार आहेत आणि याचा आपण पीठ मळून घेणार आहे. हे सर्व जे पीठ आहे ते असं व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहेत. आणि आपण ही साईडला ठेवलेले होते साखर आणि तूप याचे फेटून घेतलेलं होतं ते आता यामध्ये मी घालणार आहे. सर्व असं यामध्ये मी टाकून घेतलं आहे.
अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये साजूक तूप घातलेले आहे, त्यामुळं साजूक तूप जे आहे ते अर्धा वाटी साजूक तूप घातलेले आहे आणि साजूक तूप जे आहे ते घट्ट होतं आणि ते नंतर आता आपण हे मिक्स करताना ते थोडंसं असं पातळसरच होणार आहे, त्यामुळं हे पिठाला जास्त तूप लागणार नाही आहे, यातच एवढ्या तुपामध्ये होऊन जाणार आहेत. आणि जर लागलं तर तुम्ही वरूनसुद्धा तूप यामध्ये वापरू शकता. अशा प्रकारे हे पीठ असं मळून घ्यायचं आहे. तुपाची जर आवश्यकता वाटली तर यामध्ये तुम्ही तूप टाकू शकता. आणि यामध्ये आपण पाण्याचा, तुपात, दुधाचा कशाचाही वापर केलेला नाही आहे, फक्त तूप आणि साखर टाकूनच आपण हे असं मिक्स करून घेणार आहे. साखरेचा वापर तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला गोड हवं असेल तर तुम्ही यामध्ये जास्त टाकू शकता. एवढ्याच प्रमाणानुसारच परफेक्ट अशी आपली नानकटाई तयार होते. अर्धी वाटी साजूक तूप, एक वाटी पिठी साखर आणि गव्हाचं पीठ जे आहे ते दोन वाटी घेतलेलं आहे आणि एकाच वाटीच्या प्रमाणात सर्व मी वापरलेलं आहे. अर्धी वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी रवा आपण यासाठी वापरलेला आहे. आणि अशा प्रकारे हे पीठ जे आहे असं मळून झालेलं आहे. आणि नंतर हे पीठ आपण थोडंसं झाकून ठेवणार आहे. पाच ते दहा मिनटासाठी झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत कढई गरम करायला ठेवायची आहे. कढईमध्ये थोडंसं मीठ घाल टाक खाली टाकणार आहे आपण आणि नंतर त्यावर एक स्टँड ठेवायचं आहे. आणि स्टँड ठेवल्यानंतर एका ताटामध्ये आपण ही नानकटाई जी आहे ती ठेवणार आहेत आणि वाफ येण्यासाठी छान असं झाकण ठेवलं आहे कढईवर. तोपर्यंत ताटाला असं तूप लावून घेणार आहेत आणि यावर मी बटर पेपर ठेवणार आहेत. आणि बटर पेपरला सुद्धा थोडासा वरून खालून सुद्धा आपण तूप लावलं आहे आणि वरून सुद्धा थोडंसं असं तूप लावून घेणार आहेत. यानंतर आपण यावर नानकटाई तयार करून घेणार आहेत. आणि आता हे पीठ जे आहे हे अशा प्रकारे तयार झालं आहे. आणि आता यावर एक चमचा घेतला आहे आणि चमच्याच्या साहाय्याने छान अशी नानकटाई मी तयार करून घेणार आहेत. अशा प्रकारे आपण याला थोडासा आकार देऊया आणि छान अशी ही नानकटाई तयार झाली आहे. आणि एवढ्याच साईजची छान अशी नानकटाई मी तयार करून घेणार आहेत. चमच्याच्या साहाय्याने अशी नानकटाई तयार करून घेणार आहेत. आणि ही जी नानकटाई आहे ही आपण ठेवताना थोडीशी लांब लांबच ठेवणार आहेत, कारण त्या फुग फुगतात म्हणून आपण त्या थोड्याशा थोडंसं अंतर ठेवूनच ठेवणार आहेत ताटामध्ये सुद्धा. अशा प्रकारे ही नानकटाई तयार झाली आहे. अशी सर्व करून घेणार आहेत मी. आणि यानंतर आपण काही नानकटाई जी तयार करणार आहेत ती तव्यावर तयार करणार आहेत. त्यासाठी तुम्ही पूर्ण video बघा की तव्यावर सुद्धा कशी ही नानकटाई बनवता येते.
अशी सर्व मी तयार करून घेतली आहे. अशा सर्व तयार करून घ्यायच्या आहेत आणि एवढ्या आपण कढईमध्येच गरम करणार आहेत. आणि यासाठी मी अशी ड्रायफ्रूट जे आहेत ते अशी छान अशी किसून घेतली आहेत. आणि यावर आपण असे ठेवणार आहेत पिस्ता आणि काजू बदाम असे छान असे डेकोरेशन म्हणून आपण यावर लावून घेणार आहेत. आणि यानंतर आपली कढई जी आहे ती गरम झालेली आहे आणि कढईला वाफसुद्धा आलेली आहे, त्यामुळं आता लगेच ठेवणार आहेत. आपण ही प्री हीट करायची अगोदर आणि नंतरच असं ठेवायचं आहे. अशा प्रकारे ठेवून घेतले आहेत आणि घट्ट असं झाकण ठेवायचं आहे. वीस ते पंचवीस मिनिटामध्ये ही नानकटाई जी आहे ही तयार होते. मीडियम फ्लेमवरच आपण ती नानकटाई तयार करणार आहे. आणि आता एकीकडे तव्यावर तूप लावून दुसरी नानकटाईसुद्धा अशाच प्रकारे ठेवून घेतले आहेत. सर्व नानकटाई मी अशाच प्रकारे तयार करून घेतले आहे. आणि तव्यावरसुद्धा आपण मीडियम फ्लेमवरच तयार करून घेणार आहे. तवा मी अगोदर गरम करून घेतला होता आणि नंतर त्याला थोडंसं तूप लावून आणि मीडियम फ्लेमवर अशी छान अशी नानकटाई आपण तयार करून घेणार आहे. आणि यावर सुद्धा असं घट्ट असं झाकण ठेवून घेतलं आहे. आणि कढईमध्ये आपण चेक करूया की आपली ही नानकटाई आहे ही तयार झाली आहे आणि ही थंड झाल्यानंतर छान अशी खुसखुशीत होती. आणि आता तव्यावरची चेक करूया आणि तव्यावरची सुद्धा खूपच छान अशी तयार झाली आहे आणि अशी थंड होऊन द्यायची आहे. आणि नंतर आपण ही छान अशी तयार झाली आहे, बघू शकता. थंड झाल्यानंतर सुद्धा ती अशी खुसखुशीत अशी होते आणि तव्यावर जास्त वेळ लागत नाही, दहा ते पंधरा मिनिटामध्ये तव्यावर तयार होते. तुम्ही अशी recipe नक्की ट्राय करा. आणि ही नानकटाई जी आहे आपण गव्हाच्या पिठाची बनवलेली आहे, त्यामुळे ही खूप पौष्टिक आहे आणि मुलांनासुद्धा ही नानकटाई खूप पौष्टिक आहे. आपण मैद्याची न बनवता ही आपण आज गव्हाच्या पिठाची नवीन recipe बनवलेली आहे. आणि तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून video बघितला याबद्दल धन्यवाद.